गुणवत्तापूर्ण दुधाचे उत्पादन आणि दैनंदिन दूध उत्पादनामध्ये वाढ यासाठी गोकुळ संघाच्या कार्यक्षेत्रामध्ये एन डी डी बीच्या सहयोगातून दुधाळ जनावरांसाठी संतुलित आहार व्यवस्थापन कार्यक्रम सक्षमपणे राबवला जात आहे. यामध्ये दूध उत्पादक शेतकऱ्यांना प्रबोधन आणि मार्गदर्शन, दूध वाढीसाठी सकस चाऱ्याची लागवड आणि उत्पादन, चारा प्रक्रिया, सुक्या चाऱ्याचे व्यवस्थापन अशा कृती कार्यक्रमांचा समावेश आहे. याचंच पुढचं पाऊल म्हणजे केंद्र शासनानं नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डच्या सहभागातून देशभरात खास वैरणीवर काम करणाऱ्या वैरण उत्पादक कंपन्या सुरू केल्या आहे. शेतकऱ्याच्या गोठ्यातील दुधाळ जनावरांना सकस, पौष्टिक, प्रक्रियायुक्त चारा तसेच सुका चारा कमी खर्चात उपलब्ध व्हावा, शिवाय पशुपालन आणि दूध उत्पादन हा व्यवसाय प्रत्येक शेतकऱ्याला सोपा, किफायतशीर, फायदेशीर व्हावा हाच उद्देश. या योजनेमध्ये महाराष्ट्रामध्ये एकूण पाच वैरण उत्पादक कंपन्या सुरू केल्या आहेत. त्यापैकी गोकुळ दूध संघाशी संलग्न कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन वैरण कंपनी सुरू करण्यात आल्या आहेत. शिंदेवाडी मुरगुड येथील गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनी आणि गडहिंग्लज तालुक्यातील हसूर चंपू येथील हरे मुरारी फार्म्स प्रोड्युसर कंपनी. आता आपण शिंदेवाडी मुरगुड येथील गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनीच्या कार्यपद्धतीचा मागोवा घेऊयात, जी दिनांक एकोणतीस जून दोन हजार तेवीस पासून नोंदणीकृत झाली. दिनांक बावीस जुलै दोन हजार तेवीस या दिवशी कागल, राधानगरी, भुदरगड तालुक्यातील पंचवीस गावांचे क्लस्टर करत गो ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादक कंपनीच्या नवीन कार्यालयाचे तसेच वैरण गोदामाचे उद्घाटन नॅशनल डेअरी डेव्हलपमेंट बोर्डचे व्यवस्थापक माननीय शुभंकर नंदा यांच्या हस्ते फीत कापून शुभारंभ करण्यात आला. यावेळी गोकुळ दूध संघाचे कार्यकारी संचालक माननीय डॉक्टर योगेश गोडबोले, डॉक्टर दयावर्धन कामत आणि निवृत्त पशुसंवर्धन व्यवस्थापक माननीय उदयकुमार मोगले उपस्थित होते. यानंतर प्रत्यक्ष कामाला सुरुवात करताना आसपासच्या पंचवीस गावांमधील शेतकऱ्यांना भेटी देत त्यांना वैरण उत्पादक कंपनीचे सभासद बनवले. गावोगावी सभा मेळावे घेत वैरण उत्पादनाबाबत मार्गदर्शन करण्यास सुरुवात केली. परिसरातील या पंचवीस गावांमधील सभासद तसेच शेतकऱ्यांना ॲडव्हान्टा सातशे छप्पन्न मका बियाणे देऊन त्यांच्याशी तयार मका वैरण खरेदीचा करार केला. प्रत्यक्ष वैरण प्लॉटवर भेटी देत हिरव्या वैरण पिकाची पाहणी आणि आवश्यक मार्गदर्शन आणि सहकार्य केलं. त्याचबरोबर मका पिकावरील लष्करी अळीचा प्रादुर्भाव नियंत्रणासाठी फेरोमेन सापळेही वैरण पिकामध्ये लावले.
यामुळे कमीत कमी कीटकनाशकाच्या वापरासह तसेच भरपूर उत्पादनासह हा पौष्टिक चारा तयार होण्यास मदत झाली. ही तयार मका वैरण पंचवीसशे रुपये प्रति टन या दरानं जागेवर खरेदी करून त्याची कापणी वाहतूक करत या मका वैरणीचे सायलेज बेल तयार केले. सायलेज बेल तयार करताना आणलेली मका वैरण चाफ कटर यंत्राने योग्य आकारात कुट्टी करत आणि त्यामध्ये उत्तम प्रतीचे सायलेज कल्चर वापरून योग्य त्या प्रेशरने प्रेस केले आणि प्लास्टिक पेपरने रॅप करून हवाबंद सायलेज बेल तयार केले. अशा प्रक्रियेमुळं अतिशय उत्तम प्रतीचा दीर्घकाळ टिकणारा पौष्टिक चारा तयार झाला. आता हे तयार झालेले सायलेज बेल्स मागणीनुसार जिल्हाभर गोठाधारकांना कंपनीमार्फत पोहोच केले जात आहे. सकस सुका चारा म्हणून तुरीचे काड, हरभरा काड, गहू काड आणि कडबा कुट्टी अशा सुक्या चाऱ्याची विक्री नऊ ते अकरा रुपये प्रति किलो या दरानं कंपनीमार्फत केली जाते. शिवाय अशा वैरण खरेदीवर रुपये एक हजार प्रति टन याप्रमाणे गोकुळ दूध संघ उत्पादकांना अनुदान देत आहे. आतापर्यंत चारशे टन सुक्या चाऱ्याची विक्री कंपनीमार्फत केली आहे. गौ ॲग्रीटेक कोल्हापूर वैरण उत्पादन कंपनीमुळे शेतकऱ्यांना सहज प्रक्रियायुक्त चारा उपलब्ध झालाय आणि याचा थेट लाभ दूध उत्पादकांना होत आहे. आतापर्यंत शंभर टन सायलेज बेलची विक्री झाली. तसेच तयार मक्का असलेल्या शेतकऱ्यांना पन्नास मेट्रिक टन सायलेज तयार करून दिले. आतापर्यंत आठशे टन सुक्या चाऱ्याची विक्री गौ ॲग्रीटेक कंपनीमार्फत केली आहे. पाचशे किलो ॲडव्हान्टा सातशे छप्पन्न मका बियाणाची विक्री, शंभर किलो सायलेज कल्चरची विक्री. पुढील नियोजित उपक्रम. गौ ॲग्रीटेक कोल्हापूर एफ पी ओ मार्फत सुरुवातीला परिसरातील पन्नास गावात माती परीक्षण करून एफ पी ओ मार्फत मका बियाणे पेरून देऊन पिकासाठी लागणारे सेंद्रिय तसेच रासायनिक खताचे डोस सवलतीच्या दरात एफ पी ओ मार्फत पुरवले जाणार आहेत. मक्यावरील किडीचे नियंत्रण ऑर्गॅनिक पेस्टिसाइडद्वारे करण्याचे नियोजन आहे. मका पीक वाढीसाठी आवश्यक त्या सर्व सूचना सॉफ्टवेअरमार्फत एस एम एसद्वारे दिल्या जाणार आहेत. Quality milk flow must go on. Thank you.